महापालिकेनं मोबाईल चॅटबॉट सुरू केला असून या माध्यमातून मोबाईलच्या एका क्लिकवर नागरिकांना महापालिकेच्या सर्व सेवा सुविधांची माहिती मिळणार आहे.
महापालिकेच्या विविध सेवा सुविधा आणि इतर माहिती आता नागरिकांना मोबाईलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यासाठी नागरिकांना एक्क्याण्णव बारा बावीस एकोणीस शून्य एक, इंग्रजीमध्ये nine double one triple two one nine zero one हा मोबाईल नंबर नागरिकांनी सेव्ह करून घ्यावा, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या विविध सेवा सुविधा ऑनलाईन करण्यात येत आहेत. या अंतर्गतच आता महापालिकेनं WhatsApp चॅटबॉट सुरू केला आहे. नागरिकांनी आपल्या मोबाईलवर दिलेला नंबर सेव्ह करून ठेवावा. प्रत्येकाला या नंबरवरून व्हॉट्सॲपद्वारे आपल्या कामाबद्दलची माहिती मिळवता येईल. आधी nine double one triple two one nine zero one हा नंबर सेव्ह करून त्या नंबरवर हाय असा संदेश पाठवावा. त्यानंतर नमूद खालील सेवा निवडण्याचे पर्याय आहेत. यामध्ये नागरी सेवा, ऑनलाईन पेमेंट, बुकिंग, तक्रार, घंटागाडी जी पी एस, प्रश्न उत्तर, योजना, my Solapur app, social media असे पर्याय आहेत. त्यावर क्लिक करून आवश्यक ती माहिती आणि नोंदणी करता येईल. नागरी सेवांमध्ये जन्ममृत्यू नोंदी, विवाह नोंदणी, मालमत्ता कर संबंधित, घनकचरा विभाग, विविध व्यवसाय परवाने, नगर रचना विभाग संबंधी असे पर्याय आहेत. ते पर्याय निवडून आपली सेवा उपलब्ध करून घेता येणार आहे. हा स्वयंचलित डिजिटल संगणक प्रोग्राम आहे. याद्वारे विविध डिजिटल सेवा पाहता येणार आहेत. व्हॉट्सॲपवर स्वयंचलितपणे संवाद साधणारा बॉट अर्थात यंत्रमानव आधारित प्रोग्राम. हा बॉट वापरकर्त्यांच्या संदेशांना उत्तर देतो, माहिती पुरवतो किंवा ठराविक सेवा उपलब्ध करून देतो. याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे स्वयंचलित उत्तर देतो. एखाद्या ग्राहकानं हाय असा मेसेज पाठवला तर बॉट लगेच उत्तर देतो. या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केलं.
महापालिकेने विविध ॲप्स तयार केलेले आहेत. आता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की माय सोलापूर ॲप जे आहे, या माय सोलापूर ॲपमध्ये आपण आपल्या कुठल्याही तक्रारीचं निवारण कमीत कमी वेळामध्ये करून घेऊ शकता आणि त्याचे फीडबॅक देखील आपण देऊ शकता. कुठल्या कर्मचाऱ्यांनी तुमच्या तक्रारी वेळेत पूर्ण केल्या आहेत, कुठला कर्मचारी तुमच्या तक्रारी पूर्ण करत नाही, त्याच्याविरुद्ध आपल्याला पुन्हा एस्केलेट करून तक्रार देखील करता येते. तर हे माय सोलापूर नावाचं जे ॲप आहे अँड्रॉइडवरती, त्याचे आपण सर्वांनी डाउनलोड करून लाभ घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे मी आपला एक नंबर सांगतो. आमच्या सोशल मीडियामध्ये आम्ही एक WhatsApp चॅटबॉट तयार केलेला आहे, nine double one double two double two nine zero one हा जो WhatsApp number आहे, मी परत सांगतो, nine double one double two two one nine zero one.
Nine double one double two two one nine zero one. तर या व्हॉट्सॲप नंबरवरती आपण आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्या आणि या नंबरला फक्त आपण हाय जरी टाकलं तर आपल्याला पुढं ऑप्शन येत राहतील. मराठीमध्ये पण आहे हे ॲप आणि इंग्लिशमध्ये पण आहे. तर आपल्याला याच्यामध्ये आपण ज्यावेळेस हाय टाकता तर त्यानंतर आपल्याला नागरी सेवा, ऑनलाईन पेमेंट्स, बुकिंग, तक्रार, घंटागाडीचं जे लोकेशन आहे, त्याचप्रमाणे जे एफ ए क्यूज म्हणतो आपण त्याला, प्रश्नोत्तरं, त्याचप्रमाणे महापालिका राबवत असलेल्या सर्व योजना, त्यानंतर सोशल मीडियावरती आमचं काय सोशल मीडिया हँडल आहे, ही सर्व माहिती आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं हे व्हॉट्सअप चॅटबॉट आपण नक्की वापरा आणि आपल्या महापालिकेकडची जी कामं आहेत ती लवकरात लवकर वेळेत पूर्ण करून घ्या, अशी मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो.